नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गहू या पिकाचे टॉप पाच व्हरायटी. शेतकरी मित्रांनो, गहू लागवड करायच्या टायमाला आपल्याला खूप विचार होतो की आपले चांगले उत्पादन झाले पाहिजे किंवा केलवानाची पोळी नरम नरम असली पाहिजे. आपण पुढे असे पाच वाहन बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर पाणी असेल किंवा अति अतिवृष्टी जर झाली येत असेल तर असे आपण कंट्रोल करणारे आपण असे पाच वाहनं बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. त्याच्यामधलं पहिलं वाहन शेतकरी मित्रांनो, मग आपण जर या मैको या वाहनाबद्दल जर बोलत असेल तर शेतकरी मित्रांनो, जर मैको कंपनीचं मुकुट हे जे वाहन आहे हे खूप उत्पादन देणारं पण वाहन आहे शेतकरी मित्रांनो, आणि चांगलं पोळी बी खूप नरम येते. दुसरं वाहन शेतकरी मित्रांनो, श्रीराम तीनशे तीन आणि श्रीराम एकशे अकरा हे पण खूप चांगलं उत्पादन देणारं वाहन आहे शेतकरी मित्रांनो. आणि तिसरे शेतकरी मित्रांनो, अंकुर कंपनीचं केदार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अंकुर कंपनीचे केदार जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही अशा ठिकाणी करा ज्या ठिकाणी खूप मुसळधार, ज्या भागात खूप मुसळधार पाऊस पडतो किंवा अतिवृष्टी होते ठिकाणी तुम्ही या गहूची लागवड तुम्ही करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तर अंकुर कंपनीचं जे ओंब्या आहेत हे खूप ला लाल आहेत, तुम्ही पण या गव्हाची तुम्ही लागवड तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर आपण याच्यातली चौथी व्हरायटी बघितली तर त्याच्यामधली आहे अजित अजित एकशे बारा. तर शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे खूप चांगलं उत्पादन देणारी पण व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. मुली लास्ट व्हरायटी आहे त्याच्या लोकवन. शेतकरी मित्रांनो, ही पण खूप बेस्ट व्हरायटी आहे आणि कमी पाण्यामध्ये पण येणारी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही या चॅनलवरती नवीन आले असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ प्लीज शेअर करा. धन्यवाद.